दुपारच्या जेवणासाठी मुलांना शाळेतून आलं की झटपट असं इन्स्टंट हवं असतं. मग असंच म्हटलं चला इन्स्टंट उत्तापा तयार करूया. तर एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटीसाठी एक वाटी ते दीड वाटी आपल्याला इथे ताक वापरायचं आहे. ताक आणि रवा छान असा मिक्स करून घेतला. यामध्ये किसून घेतलेली व्हेजिटेबल्स घातले. यामध्ये किसलेलं गाजर, शिमला मिरची, एक कांदा छोटा, बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर आणि इथे मी घालून घेतलेलं आहे मीठ. थोडासा इनो टाकून त्यावरती ताक घालून छान असं फेटून घ्यायचा आणि लगेचच तव्यावरती थोडं तेल घालून दोन ते तीन पळ्यांचा स्पॉन्जी असा हा उत्तापा तयार करायचा. दोन्ही बाजूनी छान असा शेकून घेतला की उत्तापा तयार. इथे दुसराही उत्तापा मी घालून घेतलेला आहे. उत्तापा घातला, थोडंसं बाजूनी तेल सोडलं की दोन मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आणि वाफ काढल्यानंतर खालची बाजू शेकली की वरची बाजू पलटी करून ती बाजू अशी शेकून घ्यायची. पहा रंग किती सुरेख आलेला आहे. यामध्ये सर्व भाज्या आपल्या आवडीच्या आपण घालू शकतो. आता थोडंसं बटर यावरती ग्रेस करून घेते. छान असं चविष्ट आणि इन्स्टंट होणारा हा उत्तापा आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.